नमस्कार. पुढील प्रोमोमध्ये अक्षराला बक्षीस देण्यासाठी भुवनेश्वरीला बोलवतात. भुवनेश्वरीला करायचा असतो अक्षराचा पचका, पण अगदी घडतं उलटं. अक्षराची हुशारकी आणि सुनेला साथ दिल्यामुळे अनाऊन्स होतं, भुवनेश्वरी मॅडमचा सत्कार करावा. तेवढ्यात काही बायका आत शिरतात आणि नारे देत असतात, भुवनेश्वरी हाय हाय. एक बाई म्हणते, तुम्ही कोणाचा सत्कार करताय? ही काय आदर्श पत्नी आहे वय? दुसरी म्हणते, एकीकडं शिक्षणाला नावं ठेवायची, शाळा हाय की दुकानदारी, विचारा की यांना. आता एक बाई चप्पल काढते आणि म्हणते, आम्ही कसा सत्कार करतो ना बघाच तुम्ही. ती आता भुवनेश्वरीला चप्पल फेकून मारते. स्वतःला सावरण्यासाठी भुवनेश्वरी चेहरा लपवते, पण तेवढ्यात अक्षरा ती चप्पल झेलते. भुवनेश्वरी घाबरून बघत असते, तर अक्षरा खूप रागात असते. तर तुम्हाला काय वाटतं, अक्षराने भुवनेश्वरीची साथ द्यायला हवी की नाही, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.